बातमी लातूरमधून आहे. लातूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागाला पाणी टंचाईच्या झळा बसतायत. उदगीर तालुक्यामधील मारुती तांड्याला पाणी नसलेला तांडा म्हणून आता त्याची ओळख निर्माण झाली. साडेतीनशे लोकसंख्या असलेल्या या तांड्यांना आता पाण्यासाठी वणवण करावी लागते. विहिरी तलाव आटल्यामुळे इथल्या नागरिकांना पाण्यासाठी पायपीट करावी लागते, भटकंती करावी लागते.
नमस्कार, मी सुनील कांबळे, एनडीटीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. आपण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यामधल्या अनेक गाव वस्ती तांड्यावरती जे आहे ते पाण्याची भीषणता जी आहे ते आता पाहायला मिळत आहे. आपण उदगीर तालुक्यातल्या अ, मारुती तांड्यावरती आहोत. या ठिकाणी जर तांड्यावरती परिस्थिती जर पाहिलं तर या लोकांना जे आहे ते एक एक घागरीनं जे आहे ते दोरीच्या साह्यानं या लोकांना जीव घेणं कसरत करत जे आहे ते पाणी काढावं लागत आहे. काय सांगाल, रोज अशाच पद्धतीनं हे तुम्ही कसरत करत पाणी काढताय?
असंच पाणी काढता करता, ते पाण्याची सोय नाही, रोडची सोय नाही, काय ते डिलिव्हरी झाली काय झाले त्याला पूर्ण डोंगरामध्ये त्याला यायला वाहन नाही. ते डोंगराचे ते आम्हाला रोडचे परिणाम हे पाण्याचे सोयी केल्यावर आम्हाला आनंद आहे.
किती कसा तुम्ही हे सगळं ब- रोजचं किती म्हणजे अ, दिवसाचे किती वेळ तुम्हाला हे पाणी काढण्यात जातो?
वेळ जाते साहेब.
आम्ही आमचं येळ जात हे पाणी काढणं. पाणी काढण्यामध्ये बी भांडणं होत्यात, तंटे होत्यात. इथं सारखं पाणी आम्हाला बारीनं घ्यावं लागतं. हे पण पाणी काढताना सारखं बारी बारीनं पाणी घ्यावं लागते आम्हाला, कारण की आम्हाला द- the- दिवसात पाणी शंभर घागरी लागतात, पण आम्हाला पन्नासच घागरी भेटते. हे सुद्धा का पाणी आम्हाला सर्वजण असं टिपाटिपानं पन्नास पन्नास घागरी भेट घेतात पाणी आम्ही. अशी पाण्याची ल- लईच अडचण म्हणताना लईच अडचण आहे. काही पाण्याची व्यवस्था नाही, कोणती सोय नाही, रोडची सोय नाही, रोडची काहीच सोय नाही. सगळं माणसं असं परेशान झाल्यात रोड बदल, पाण्याबद्दल, असं कातावून गे- गेल्यात बघा आता.
आजी, तुम्ही सुद्धा पाणी भरण्यासाठी आलाय, कशा अडचणीला सामोरे जाताय तुम्ही?
काय करू साहेब, हे बघ पडून हे बघ सग- सगळं माझं बघा थोबाड तिथं पडलो साहेब, दोन- दोन्ही गुडघे फुटले, पाणी घेता घेता पडले, चक्कर खाऊन पडलो.
पाणी घेता घेता पडले त्यांनी.
काल दवाखाना केलो. किती काय म्हातार माणसाला इथून शे- काय अं, दोन चार घागरी तर जे नेणं होते का मला, आंघोळ करणं होते का मला, जगणं होते का मला? पाऊल रस्त्यानं गेले तर आडी त्यात, हे रस्त्याने गेले तर जीसीपी लावून मुख आडी त्यात.
हम्म. आडी त्यात, आडी त्यात समोर वाटवर.
कोणत्या मार्गाला बसित आम्हाला तुमच्या न्याय करून देणे आम्हाला. आम्ही म्हातारा आता काही पहिल्याच्या शंभर शंभर वर्षामध्ये जगले, आता तीस पस्तीस वर्षामध्ये बी जगण्यामध्ये नाही आम्ही. कस करावं लागेल गरीब गोर गरीबाच्या त्यांचे न्याय केले तर काय म्हणून आम्ही सगळं आत्महत्या सगळं मरून जाता अगदी.
बरं, आता ही विहीर सोडून दुसरं काय स्रोत आहे तुम्हाला पाणी?
कोणतीच स्रोत नाही, हेच हिरच आहे आता आम्हाला, कोणतीच नाही.
आम्हाला कोणचं बी सोय नाही, कोणती सोय नाही, आम्हाला कोणती सोय नाही.
आता ह्या विहिरीमध्ये बी एवढे सारे जण पाणी भरतात.
हा, आम्हाला कोणचं सुख आहे, काम करतात रोज.
रोडच.